साऊथ इंडियन पदार्थ बनवायचा विचार केला तर आपल्याला आधीच काळजात धडकी भरते. आज पदार्थ बनवायचा आहे तर आपल्याला उद्यापर्यंत थांबावं लागतं, कारण साऊथ इंडियन पदार्थ म्हणजे रात्रभर भिजत ठेवा, फर्मेंट करा, खूप सारी मोठी प्रोसेस आहे, तर त्यासाठी सुद्धा वेळ लागतो. तर तेवढं तामझाम करण्यापेक्षा हा instant rava uttappam एकदा करून बघा. बघू शकता काय सुपर सॉफ्ट आपला uttappam झालेला आहे, तो सुद्धा इन्स्टंट, आणि काय जबरदस्त जाळी आलेली आहे, काय जबरदस्त जाळी आलेली आहे. तर अशी जाळी तुम्हाला सुद्धा उत्तप्पमला हवी असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि सबस्क्राईब करून ठेवा, कारण येणाऱ्या सगळ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत लगेच येईल. चला व्हिडिओला लगेच सुरुवात करूया. सगळ्यात आधी मेजरमेंट बघूया. मेजरमेंटप्रमाणे हे पदार्थ बनवले जातात, म्हणून तुम्हाला मेजरमेंट घेणं खूप गरजेचं आहे. सगळ्यात आधी आपण एक कप रवा घेतलेला आहे. घरातील कोणतीही वाटी एक सेट करा, त्याप्रमाणे मेजरमेंट घ्यायचं आहे. तर एक वाटी समजा तुम्ही रवा घेतला तर त्याची अर्धी वाटी आपल्याला दही घ्यायचं आहे. मेजरिंग कप्सच पाहिजे असं काही नाही, तुम्ही एक वाटी सेट करा, त्याप्रमाणे परफेक्ट मेजरमेंट घ्या, तुमचे उत्तप्पमसुद्धा परफेक्टच बनणार आहेत. तर आता आपण दही आणि रवा चांगलं मिक्स करून घेतलेला आहे. त्यानंतर यामध्ये अर्धा कप पाणी घालायचं आहे. अर्धा कप आपण दही घातलेलं आहे, सेम क्वांटिटीमध्ये अर्धा कप आपण पाणी घालायचं आहे. तर हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, यामध्ये गुठळ्या राहिल्या नाही पाहिजे याची काळजी घ्यायची. मिक्स करून झालेलं आहे. आता यावर झाकण ठेवून याला रेस्टसाठी पंधरा मिनटं ठेवून द्यायचं आहे. पंधरा मिनटं झालेले आहेत, रवा छान फुलला आहे. रवा असल्याकारणाने आपल्याला ते सोक करण्याकरता दहा ते पंधरा मिनटं रेस्टवर ठेवून द्यायचं आहे. तर आता हे छान असं रेस्ट झालेलं आहे, छान रवा फुलून आलेला आहे. तर आता ह्यामध्ये आपण थोडंसं पाणी घालून घेणार आहोत आणि आता हा रवा आहे तो छान असा परत एकदा मिक्स करून घेणार आहोत, कारण रवा जेव्हा आपण रेस्ट करण्याकरता ठेवून देतो त्यावेळेला जेवढं पण पाणी असतं तो सोक करून घेतो, म्हणून आपल्याला पुन्हा थोडंसं पाणी घालून त्याची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करायची आहे. तर आता हे व्यवस्थित पुन्हा एकदा मिक्स करून झालेलं आहे. तर आता आपण एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे आणि जे मिश्रण आहे ते मिक्सरला आता फिरवून घ्यायचं आहे. मिश्रणमध्ये याची एकदम बारीक पेस्ट करून घ्यायची आहे आणि कन्सिस्टन्सीसाठी आपण थोडंसं त्यामध्ये पाणी घालणार आहोत. तर आपल्याला एकदम रनी कन्सिस्टन्सी ठेवायची नाही, जसं आपलं डोशाचं बॅटर असतं त्याप्रमाणे आपल्याला कन्सिस्टन्सी ठेवायची आहे. तर इथे बघू शकता अशा प्रकारे आपली कन्सिस्टन्सी असली पाहिजे. तर आपण इन्स्टंट उत्तप्पम बनवतोय त्यासाठी आपण ही प्रोसेस करायची आहे. तर तुम्ही बघू शकता अशी आपली कन्सिस्टन्सी असली पाहिजे. ओके, तर इथपर्यंत आला आहात तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करून ठेवायचा आहे. येणाऱ्या सगळ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला हवं आहे की नाही, तर म्हणून तुम्हाला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. तर इथे आपण मीठ घातलं चिमूटभर आणि अर्धा टीस्पून आपल्याला सोडा घालायचा आहे. खायचा सोडा असतो तो घालायचा आहे, तो नसेल तर इनो घातलं तरी चालेल. तर आता सोडा किंवा इनो घातल्यानंतर आपल्याला इन्स्टंट क्विक अशी ही प्रोसेस करायची आहे. पटकन असं मिक्स करून घ्यायचं आणि लगेच लगोलग आपल्याला हे गरम पॅनवर असं उत्तप्पम बनवायला सुरुवात करायची आहे. तर आता हे थोडं थोडं बॅटर या पॅनवर टाकून असं राऊंड शेपमध्ये एकाच डायरेक्शनला फिरवून घ्यायचं.
तर इथे आता आपण त्यावर थोडासा कांदा, थोडंसं टोमॅटो आणि थोडंसं आपण त्यावर कोथिंबीर टाकून घेऊया. तर आता याला थोडं वेळ असंच ठेवून द्यायचं. तर का ठेवून द्यायचं, त्याचे छोटे छोटे बबल्स यामध्ये तयार व्हायला सुरुवात होते. तर आता साईडने थोडं थोडं तेल टाकायचं. तेलाचा वापर एकदम कमी करायचा आहे. नॉनस्टिक पॅन असल्यामुळे याला छान जाळीसुद्धा येते आणि चिकटून बसत नाही आणि तेलही कमी लागतं. एकदम इझिली निघून आलेलं आहे. तुम्हाला पलटी करून घ्यायचं असेल तर अशा प्रकारे तुम्ही पलटी करून घेऊ शकता. तर पुन्हा एकदा आपण दुसरा उत्तप्पम बनवूया आणि त्याला पलटी करायचं नाही आणि तो कसा सेट करायचा ते सुद्धा बघूया. तर सगळ्यात आधी थोडंसं मिश्रण घ्यायचं आणि त्याला बरोबर राऊंड शेपमध्ये एकाच डायरेक्शनने असं फिरवायचं. जर तुमचे डोसे चिकटून बसत असतील तर त्याचं कारण हेच आहे की तुम्ही मिश्रण बरोबर बनवलं नाही. मिश्रण जर बरोबर बनवलेलं असेल तर उत्तप्पम एकदम परफेक्ट होतात, सुपर सॉफ्ट होतात आणि जबरदस्त जाळी त्याला येते. तर इथे बघू शकता काय जबरदस्त जाळी त्याला यायला सुरुवात होते. छोटे छोटे बबल्स जे दिसतात ती त्याची जाळी तयार होत आहे. तर हा डोसासुद्धा आपण काढून घेतला. पलटी करायची गरज नाही. जे पाणी, जे सेंटरचं जे मिश्रण असतं ते सुकं होईपर्यंत आपल्याला पॅनवर ठेवून द्यायचा आणि तसाच आपल्याला डोसा काढून घ्यायचा. तर इथे बघू शकता काय जबरदस्त जाळी तयार झालेली आहे. तर असा आपला उत्तप्पम झाला पाहिजे. सगळ्या बाजूला त्याला जाळी तयार झालेली आहे की नाही, एक नंबर उत्तप्पम झालेला आहे. असे उत्तप्पम तुम्ही सुद्धा तयार करून बघा, टेस्टी लागतात, सुपर सॉफ्ट असतात. तर इथे बघू शकता आपण उत्तप्पम तोडून बघितलेला आहे आणि काय त्याला जबरदस्त जाळी आलेली आहे. तर ही जाळी येणं खूप गरजेचं आहे जेव्हा पण आपण उत्तप्पम बनवतो तेव्हा. तर अशा प्रकारे कलरफुल आणि सुपर सॉफ्ट आपण आज उत्तप्पम कसा बनवायचा ते बघितलं. काय थिकनेस बघा, पूर्ण आतपर्यंत जाळी तयार झालेली आहे. तर चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि ह्या आपल्या सुपर हेल्दी डिशसाठी लाईक करा. Thank you.